आई, आज आपण मंदिरात का चाललोय? इति सारांश. अरे, आज वटपौर्णिमा आहे. बाबा आणि मी सातही जन्म असेच छान एकत्र राहावे आणि बाबाला वडासारखं दीर्घायुष्य मिळावं म्हणून वडाची पूजा करायची असते. त्याला समजेल अशी माहिती मी थोडक्यात सांगितली. अमेरिकेतल्या बेलेव्ह्यू हिंदू टेम्पलमध्ये वडाची पूजा करण्याची खूप छान सोय केली होती. वडाची मनोभावे पूजा केली आणि आमचं सात जन्मांचं कॉन्ट्रॅक्ट सुद्धा रिन्यू करून घेतलं. आज मंगळवार म्हणून इथे हनुमानाचं सुंदरकांड पठण होतं. दुग्ध शर्करा योगच म्हणायचा. संपूर्ण सुंदरकांड ऐकून आम्ही घरी परतलो. सारांशच्या डोक्यात मात्र वेगळंच सुरू होतं. रात्री झोपताना, आई एक विचारू का, आज बाबाने का उपवास नाही केला, तूच का केलास? सारांशच्या या निरागस प्रश्नावर दोघेही हसलो. यावर, अरे मी आधी करायचो उपवास, यावेळी मात्र मिस झालं, आता पुढच्या वर्षी नक्की करेन, प्रॉमिसच सागरने दिलं.
असं
मुलं आपल्याकडून आपल्या कृतीमधून खूप काही शिकत असतात. आपल्या सणांचं महत्त्व सांगून नाही तर सण साजरे करून त्यांना पटवून देऊया.